The Amazing Teaching Ideas या एज्युकेशनल चॅनलवर आपले सहर्ष स्वागत.
शोधा_म्हणजे_सापडेल! केळी खाल्ल्याने खरंच रक्तातील साखर आणि वजन वाढते?
दादा, केळी खाल्ल्याने खरंच रक्तातील साखर आणि वजन वाढते का?
केळी हे असं एक फळ आहे जे 12 महिने उपलब्ध असतं आणि शिवाय त्याची किंमत इतर फळांच्या तुलनेत कमीच असते. गरिबांचं फळ म्हणून ओळखली जाणारी केळी मात्र पौष्टिक गुणांच्या बाबतीत राजा आहे, कारण केळीमधून भरपूर प्रमाणात potassium, fibre, vitamin C, carbohydrates मिळत असतात. व्यायाम करण्यापूर्वी किंवा केल्यानंतर, ट्रेकिंगसाठी जाताना किंवा मग एखादा मैदानी खेळ खेळण्यापूर्वी केळी खावी असा सल्ला दिला जातो, कारण केळीमधून भरपूर एनर्जी मिळते. पण केळी खाण्याचे एवढे फायदे असले तरी वजन कमी करण्यासाठी प्रयत्न करणारे काही जण तसेच मधुमेह असणाऱ्या व्यक्ती केळी खाणं टाळतात, कारण केळी खाऊन वजन किंवा रक्तातील साखर वाढते असं त्यांना वाटतं. केळी खाल्ल्यामुळे लगेचच रक्तातील साखरेचे प्रमाण वाढत नाही, कारण केळीमध्ये फायबर देखील भरपूर प्रमाणात असतात. हेच फायबर केळीमधून शरीराला मिळणारी साखर रक्तात मिसळण्याची क्रिया बरीच सावकाश करतात. त्यामुळे केळी खाल्ली आणि लगेच रक्तातील साखर वाढली असं होत नाही. मधुमेह असणाऱ्या व्यक्तींनी ठराविक वेळेत आणि ठराविक प्रमाणात केळी खाल्ली तर काहीच हरकत नाही. दोन जेवणाचा मधला वेळ किंवा नाश्ता आणि दुपारचं जेवण यांच्या मधला वेळ केळी खाण्यासाठी योग्य आहे.
यावरून असे लक्षात येते की केळीमुळे लगेच साखरेचं प्रमाण रक्तात वाढत नाही. पण केळी खाल्ल्यामुळं वजन वाढतं का?
वजन कमी करण्यासाठी केळी खाणं पूर्णपणे टाळत असाल तर ते चुकीचं आहे, कारण केळीमध्ये जे काही फायबर असतात ते तुमची चयापचय क्रिया अधिक चांगली करण्यासाठी मदत करतात. चयापचय चांगलं झालं तर आपोआपच पचनक्रिया चांगली होते. त्यामुळे वजन कमी करत असलात तरी आहार तज्ज्ञांचा सल्ला घेऊन ठराविक प्रमाणात केळी खाण्यास काहीच हरकत नाही. म्हणून केळी खा आणि तंदुरुस्त रहा.
लवकरच भेटू पुढच्या भागात आणखी एका नव्या प्रश्नासह.
धन्यवाद.